सांगली टिंबर मर्चंट नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने दिव्यांग व्यक्तींच्या हस्ते ध्वजारोहण करून अनोखा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. टिंबर मर्चंट नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आज टिंबर मर्चंटचे सभासद, जन्मतः दिव्यांग असलेले दिलीप जगदाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून अनोखा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे chairman Rajendra Mulik, vice chairman Kishor Patel, Yashwantrao Mali, Faruddin Chacha, Shrikant Bankar, Shahenshah Makandar, Akbar Makandar, Ashok Masale, manager Krishna Mohite, Sheetal Kole यांच्यासह टिंबर मर्चंटचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मर्चंट नागरिक सहकारी पतसंस्थेच्या 15 ऑगस्टच्या झेंडावंदनाच्या निमित्तानं आज आपण दिलीप जगदाळे यांना झेंडावंदनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा परिचय आमच्या मॅनेजरांनी नुकताच करून दिलेला आहे. आपण आपल्या संस्थेमध्ये गेली 14-15 वर्षे पूर्वी आम्ही आपल्या भागातील कोण ज्येष्ठ असेल त्यांच्या हस्ते आपण झेंडावंदन करत होतो. गेली 14-15 वर्षे आपल्या संस्थेत आपल्याला उपयोगाला पडणारे आपल्या संस्थेचे कुटुंबातील व्यक्ती घ्यायचा असं आम्ही ठरवलं. त्यानंतर प्रत्येकाला संधी देण्याच्या दृष्टीने कर्जदार असतील, ठेवीदार असतील किंवा आपल्या संस्थेच्या कोणत्याही कामाला आपल्या उपयोगाला पडणाऱ्या अशा व्यक्तीच्या हस्ते झेंडावंदन करण्यास ठरवलं. त्यापासून आम्ही अनेक व्यक्तीच्या हस्ते झेंडावंदन केले. आज मला विशेष अभिमान वाटतो आहे की जन्मतः अपंग असणारे दिलीप जगदाळे हे फळ व्यापारी आहेत. त्यांनी आपल्या संस्थेमध्ये कोणत्याही जनरल मिटिंगला आमची संस्था वरती असताना देखील जिना चढून या अवस्थेत ते येत होते. त्यामुळे आम्हाला त्यांचा विशेष अभिमान आहे. अशा व्यक्तीच्या हस्ते आम्ही झेंडावंदन केलेलं आहे आणि ते उपस्थित राहिले. मी आमच्या पतसंस्थेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे आणि आपल्या संपूर्ण भारतातील, खास करून आमच्या संस्थेच्या सभासदांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.